माणसाच्या वेदना माणसाला सांगता येतात, टाहो फोडता येतो, दुखायला लागलं तर सांगता येतं, भूक लागली तर बोलता येतं. पण मुक्या जनावरांना जर भूक लागली आणि मुक्या जनावरांची वैरण, तिचा चारा, त्यासाठी ठेवलेलं सुग्रास, त्यासाठीचं ठेवलेलं तांब, त्यासाठी ठेवलेली पेंड जर या निसर्गानं, या सीनामाईनं वाहून नेलं तर त्या मुक्या जनावरांनी कुणाकडे बघायचं, टाहो कसा फोडायचा, भुकेची आर्त हा कुणाकडे मांडायची आणि ती मांडायची कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लक्षात घ्या, मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ शहरानजीक असलेल्या रेल्वे स्टेशन कोळेगावच्या या पट्ट्यामध्ये आम्ही आहोत. अक्षरशः सीना नदीच्या काठावर सगळं वैरणीचं फडच्या फड, मग मकाचं फड असतील, कडवाळाचं फड असतील, हे सगळं वाहून गेलेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मुक्या जनावरांचा प्रश्न कुणाकडे मांडायचा? सरकारनं अजून वैरण द्यायला छावण्या सुरू केलेल्या नाहीत. खरं तर शासनानं आतापर्यंत या छावण्या सुरू करायला पाहिजे होत्या. मुक्या जनावरांसाठी आतापर्यंत पोट तिडकीना हा सगळा विषय शासनानं समजून घेऊन ज्यांचे खऱ्या अर्थानं नदीच्या शेजारी जमिनी आहेत, नदीच्या लगत आहेत, ज्यांच्या जनावरांची वैरण नदीच्या या भयानक अशानं भूतोन भविष्यती पाण्यानं आणि मुसळधार पावसानं वाहून गेल्यात, त्यांच्यासाठी त्या मुक्या जनावरांसाठी आतापर्यंत छावण्या सुरू व्हायला पाहिजे होत्या. पण आतापर्यंत छावण्या सुरू झालेल्या नाहीत, हे दुर्दैव आहे. सरकारकडे या अनुषंगानं एक आवाहन आणि विनंती करतोय की लवकरात लवकर या मुक्या जनावरांच्या त्या ठिकाणी वैरणीची व्यवस्था केली पाहिजे. तुम्ही बघताय ही सगळी मुकी जनावरं त्यांच्या समोर चार चार दिवसाची ताटं तशी ना तशी पडलेली आहेत. नदीच्या कडेनं पाणी साठल्यामुळं सगळ्या दहा दहा शेतकऱ्यांची, आठ आठ शेतकऱ्यांची ही जनावरं एकाच ठिकाणी त्या ठिकाणी बांधलेली आहेत. ही मुकी जनावरं उद्या कुणाच्या भरवशावर आणि कुणाच्या साथीनं आपली आर्त हाक सरकारकडे मांडणार हाच प्रश्न आहे. तुमचे माझे व्हिडिओ निघतात, तुमची माझी वेदना मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचते, सरकार माणसांना मदत देतं, ती दिलीच पाहिजे. परंतु ह्या मुक्या जनावरांना, ह्या मुक्या जनावरांची वेदना, ह्या मुक्या जनावरांची भूक आणि ह्या मुक्या जनावरांची आर्त हाक कशी मांडायची आणि शासनानं सुद्धा ती कशी ऐकायची हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं मी आमची टीम किंवा आम्ही सगळेजण सगळ्या शेतकऱ्यांना मदत करू शकत नाही, कुणीही करू शकत नाही. परंतु आता ग्राम पातळीवर, तुमच्या स्थानिक पातळीवर एकत्र येणं गरजेचं आहे. जे जे क्षेत्र पुरात गेलंय, पाण्यात गेलंय, जे जी वैरण पाण्यात गेली आहे, जे जे सुग्रास ताम पेंड पाण्यात गेली आहे, त्या लोकांसाठी, त्या बांधवांसाठी आणि या मुक्या जनावरांसाठी ज्यांचं शेत पुरात गेलेलं नाही त्या लोकांनी आता पुढं आलं पाहिजे. शहरांमधल्या लोकांनी पुढं आलं पाहिजे. मोहोळ असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, आमची दुधं पिऊन, आमची दुधं घेऊन तुम्ही चहा पिता, आमच्या दुधानं तुमची कॉफी सजते. एखाद्या प्रेयसी बरोबर, एखाद्या मैत्रिणीबरोबर, आपल्या बायकोबरोबर तुम्ही संध्याकाळी कामावरून आल्यानंतर, कष्ट करून आल्यानंतर जो चहा पिता प्रेमानं, तो आमच्या या मुक्या जनावरांना आम्ही वैरण चारा टाकतो आणि त्यांना जगवतो. म्हणून तुम्ही त्या ठिकाणी चहा तुमच्या बायकोसोबत, तुमच्या मैत्रिणींसोबत आणि तुमच्या बॉससोबत पिऊ शकता. त्या मुक्या जनावरांसाठी मदत करण्याची ही वेळ आली. जास्तीत जास्त मदत तुम्ही कशी करायची, काय करायची ह्याचं नियोजन करा. तुमचा एक रुपयाही आम्हाला नको आहे, कुणाला देऊही नका. परंतु मुक्या जनावरांसाठी जी वैरण लागते, मुक्या जनावरांसाठी जी पेंड लागते, सुग्रास लागते, भुसा लागतंय, तांब लागतंय, त्यांच्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, औषध उपचार लागते, त्यांच्यासाठी तुम्ही पुढं आलं पाहिजे आणि या मुक्या जनावरांसाठी मदतीला आता उतरलं पाहिजे. वाड्या वस्त्यावर जाऊन आम्ही हेच सांगायचं आवाहन करतोय. एकदा तुम्ही ह्या शेतकऱ्यांचे चेहरे बघा. लेकराप्रमाणे जीव लावणाऱ्या मुक्या जनावराच्या पोटात जर काय नसेल तर त्यांना समोर वाढलेलं ताट सुद्धा नकोसं वाटतं. त्याच पद्धतीनं ही लेकराबाळाप्रमाणे सांभाळलेली मुकी जनावरं आज संकटात आहेत. तुम्ही सगळ्यांनी मदत करावी असं मी आवाहन करतो. या सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्याकडे बघा. हे चेहरे कदाचित तुमच्या दारात दूध आणून दिलेलं असेल, या चेहऱ्यांनी कदाचित तुमच्या दारात जे दूध आणतात त्या मुक्या जनावरांना वैरणकाडी केली असेल, त्यांची शेणघाण केली असेल. ही वेळ आहे. जास्त काय न बोलता सरकारलाही मगाशी आवाहन केलंय, पुन्हा एकदा विनंती करतो, लवकरात लवकर छावण्या आणि जनावरांची व्यवस्था करा, त्यांच्या खाण्यापिण्याची, पेंडीची, वैरणीची व्यवस्था करा. माणसांची तर कराच, पण ह्या मुक्या जनावरांकडे सुद्धा लक्ष द्या. आणि स्थानिक पातळीवर सुद्धा मी शहरातल्या आणि ग्रामस्तरावरच्या सगळ्या लोकांना विनंती करतो, गट तट राजकारण, ग्रामपंचायती, इलेक्शन बाजूला ठेवा आणि ज्यांचं पुरात आपल्या एखाद्या भावाचं, भगिनीचं, मातेचं शेत, वैरण, मकचं फड पाण्यात वाहून गेले तर त्यांच्यासाठी तुमच्या मकाची चार ताटं त्या मुक्या जनावराला टाकली तर त्याचा आशीर्वाद तुमच्या लेकरांना पण मिळणार आहे. त्या आशीर्वादासाठी तयार राहा. पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो, जास्तीत जास्त लोकांनी मदतीसाठी पुढे या. बंद करा.